मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे, कारण आज परळी कोर्टात धनंजय मुंडेंवरती सुनावणी होणार आहे आणि त्या संदर्भात परळी कोर्टानं धनंजय मुंडेंना कारणं दाखवा नोटीस सुद्धा बजावली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खोटी माहिती दिल्याप्रकरणी करुणा मुंडेंनी तक्रार दाखल केली होती. धनंजय मुंडेंनी शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसंच करुणा मुंडे त्यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. करुणा मुंडेंनी केलेल्या तक्रारीवरून आज परळी कोर्टात सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे आज धनंजय मुंडे सुनावणीसाठी कोर्टात हजर राहिले नाही तर अटक वॉरंट निघण्याचीही शक्यता आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे, कारण आज परळी कोर्टात धनंजय मुंडेंवरती सुनावणी होणार आहे आणि त्या संदर्भात परळी कोर्टानं धनंजय मुंडेंना कारणं दाखवा नोटीस सुद्धा बजावली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खोटी माहिती दिल्याप्रकरणी करुणा मुंडेंनी तक्रार दाखल केली होती. धनंजय मुंडेंनी शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसंच करुणा मुंडे त्यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. करुणा मुंडेंनी केलेल्या तक्रारीवरून आज परळी कोर्टात सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे आज धनंजय मुंडे सुनावणीसाठी कोर्टात हजर राहिले नाही तर अटक वॉरंट निघण्याचीही शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.